शासकीय सेवेतील पदभरतीमध्ये अनुसूचित जमाती ST संवर्गातून कोट्यातून निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करावे या अनेक मागणीसाठी गुरुवार दिनांक 5 आदिवासी युवक संघाच्या वतीने राज्याध्यक्ष संतोष टारफे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कचेरीवर उलगुलान मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो बांधवांनी सहभागी झाले. संभाजीनगरचे आदिवासी कार्यालय कळमनुरी किंवा किनवटला हलवा यासाठी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केल्याने अख्खा परिसर दणदणून सोडला. दरम्यान आदिवासी युवक कल्याण संघाचे राज्याध्यक्ष डॉक्टर संतोष टारफे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा छत्रपती शिवरायांना अभिवादन करून पुढे काढण्यात आला. इंदिरा चौक, नांदेड नाका मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. या ठिकाणी मोर्चेकरांनी हातात पिवळे व निळे झेंडे घेऊन घोषणाबाजी करत अख्खा परिसर दणदणून सोडला. डॉक्टर संतोष टारफे यांनी उपस्थित बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर संतोष टारफे, गणाजी बेले, डॉक्टर सतीश पाचपुते यांच्यासह हजारो बांधवांनी मोर्चात सहभागी झाले. यावेळी अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.